अशोक चव्हाण दिग्गज नाही तुम्ही बघू शकता की हे केवळ आणि केवळ ईडीच्या प्रेशरमुळे आणि जे अशोक चव्हाण साहेबांसोबत झालं हे आपल्या समोर होत सगळ्यांच्या वारंवार वारंवार प्रेशर आणि वारंवार एक प्रकारचं ब्लॅकमेल पण त्यांना करण्यात आलेलं आणि म्हणून कदाचित त्यांनी तो निर्णय घेतला नक्कीच काँग्रेससाठी ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे एक महत्वाचं खूप मोठं भारदस असं नेतृत्व असलेलं पण ही बी जे पीची ही टॅक्टिकच आहे ते प्रेशर खाली प्रेशर दाखवून आणि ब्लॅकमेल करून <laughs> अटक असेल ईडी असेल प्रत्येकाला त्यांच्या भवितव्याची विचार करायला लागते आणि त्या पद्धतीचं ब्लॅकमेल करून बी जे पी हे प्रत्येक पक्षाच्या नेत्यांना आता घेण्याचा प्रयत्न काँग्रेसचे दोन माजी मुख्यमंत्री भाजपमध्ये येणार असं म्हटलं गेलं एक तर गेलेले आहेत दुसरे कुमार शिंदेचं पण नाव आहे सगळ्या अफवा साहेबांनी मी ऑलरेडी स्पष्टीकरण दिलंय त्याबद्दल त्याबद्दल मला काही बोलायचं नाहीये ते शक्य नाहीये पण अर्थात जे जे काही आज चव्हाण साहेबांना हा निर्णय भीतीपोटी असेल प्रेशर मुळे असेल तो निर्णय घेतला घेण्या घेतला तो अतिशय काँग्रेससाठी त्या म्हणजे एकीकडे दोन सध्या त्यांनी राजीनामा पक्षाचा दिलाय काँग्रेस पक्षाचा त्यांची पुढची काय असणार आहे ते अजून त्यांनी डिक्लेअर केलं नाही नक्कीच त्यांचे वडील मुख्यमंत्री होऊन गेले त्यांच्या मिसेस पण आमदार होत्या आ, मी त्यांच्याशी देखील बोलली तर एकंदरीतच जो जे स्ट्रेस लेव्हल होत ज्या पद्धतीत त्यांच्याबरोबर माइंड गेम्स खेळले गेले भाजपकडून त्याचा तुम्ही म्हणजे काय रेकॉर्डवर नाही आणू शकत पण असा विचार केला तर अतिशय हाताश होऊन त्यांनी हा निर्णय शंभर टक्के खूप जणांना तुम्हाला माहितीये पेपरमध्ये दररोज येतं ज्या पद्धतीत ते त्रास देत आहेत आणि ह्या लेव्हलचं राजकारण हे पहिल्यांदाच आपल्या देशात किंवा आपण महाराष्ट्र अफवा पसरवतात मला ते ईडी काही आमच्याकडे नाहीच आहेत संस्था वगैरे ती भीती नाहीये ती अफवा पसरवतात पण एक एक, एक, एक भारताची नागरिक म्हणून माझे जे तत्व आहेत ज्याच्यासाठी मी राजकारणात आली तत्व ता ते पटत नाहीत मला बीजेपीचे किंवा काँग्रेस सोडून इतर पक्षाचे तो निर्णय कधीच होऊ शकतो राज्यसभेवर काही परिणाम होतील या सगळ्या नाही आता बघूया राज्यसभा म्हणजे काँग्रेससाठी हो? नाही मला नाही वाटत